अप्रतिम असं मैदान पार पडलं तांबवेकरांचं आणि आत्ताच जस्ट फायनल झालेले आहे आणि बकासूर आणि सोबत पाहिला कारुंडेकरांचा चिक्या आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. बकासूरबद्दल बोलायचं म्हणजे तांबवे मैदानात आज हॅट्रिक केले त्यानं आणि चिक्या आणि बकासूरची जोडी ज्या ज्या वेळेस पाहिले त्यावेळेस फायनलचा गुलाल घेतलाय. चला तर मग मुलाखत चालू करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील आज नियोजन कशा रीतीने करण्यात आलेलं? बरेच दिवसाची प्रतीक्षा होती, गुलाल घेत होता बकासूर पण एक नंबरची प्रतीक्षा होती बरेच दिवसानंतर.
बऱ्याच दिवसानंतर म्हणजे चिक्यानंतरच आपला आत्ता मागं जो एक नंबर झालता तो चिक्यासोबतच झालता माझ्या अंदाजे तरी.
बरं, सडा वाघापूरला मला वाटतं मैदान झालेलं,
एक नंबर त्यासोबत झालता आणि त्याच्यानंतर आज पण मग दोन्ही गाडा मालकांच्या मनामध्ये आले की ही जोडी पळवावी, अपराजित जोडी आहे आणि एकमत झालं त्यांचं, मामांचं आणि त्यांचं, आणि ही जोडी पळवायचा निर्णय घेतला.
बर बर. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या वेळेस पाटण भागात येतो किंवा चिपळूणला येतो, कोकणला येतो, हा भाग बकासूरला पण आवडतो म्हणावं लागेल. पाटण एरिया किंवा कराड झाला म्हटलं तर काय सांगाल त्याबद्दल?
हो, बैलाला प्रवास करून इथं म्हणजे आता इथून पुणे म्हणलं तरी नाही तरी 200 प्लस असेल, एवढ्या लांबून येऊन पण बैल इथं पळतो.
हम्म
जवळजवळ 200 म्हणलं तरी बैलाला 4 ते 5 तास प्रवास होतो, तो उभा राहूनच येतो. बकासूर कधीच गाडीमध्ये बसत नाही. काही काही लोकांचा गैरसमज आहे की बकासूर गाडीमध्ये बसतो, बकासूर गाडीमध्ये बसतच नाही आहे. तर तो एवढ्या लांबून पण प्रवास करून पण इथे येऊन एक नंबर करू शकतो, म्हणजे तो काही पण करू शकतो.
हम्म
आणि ही गाडी पळवायचा निर्णय असा होता की ह्या गाडीची हॅट्रिक होती आज आणि त्या गाडीने करून दाखवली.
आणि विशेष म्हणजे बकासूरचा आतापर्यंतचा इतिहास झाला, जेव्हा जेव्हा पळा झाले त्यावेळेस असं कधी झालं नव्हतं की जो समोरचा पायरा आहे म्हणजे त्याचा की सलग एक नंबर केले त्या, म्हणजे कारुंडेचा चिक्या पहिलाच बैल असेल असं.
हो,
काय सांगाल त्या चिक्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, तो पहिल्यापासूनच चांगला पळतो आणि तो दोन्ही खांदी पब्लिकने पळतो.
हा. हम्म
आपला पण बैल पळतो, त्यामध्ये काय वाद नाही, तो पण चांगला पळतो, त्याने पण भरपूर साथ दिली बैलाला, त्याच्यामुळे आज यश भेटलं आपल्याला.
बरोबर. काय गटाला सेमीला वेगळा खांदीनं झोपलेला, कोणत्या खांदी होता बकासूर?
सेमीला उजव्या खांदीच होता, फायनलला वेगळ्या खांदी होता, फायनलला डाव्या.
फायनलला वेगळ्या खांदी. तो जरा थोडं बबलू चाचा म्हटले जरा वेगळा खांद बदलूय, तो निर्णय कसा झाला काय?
तर उजवीने म्हणजे चिक्याला जास्त गाड्यांवर टाकायचा होता. फायनलला 7 का 8 गाड्या पळल्या होत्या, आपण 5 नंबर तासा होतो, अंगावर 2 ते 3 गाड्या राहत होत्या, त्यामुळे चिक्याला जास्त गाड्यांवर टाकला. आणि बकासूरला डाव्या खांद गाडी असू नसू त्याला काहीच फरक पडत नाही, खालनं गेला की एकदा गेला की गेला. त्याच्यामुळे डावीने फुल कॉन्फिडन्स आहे म्हणा, डावीने बैलांनी कधीच नाराज केलं नाही म्हणा आजपर्यंत.
बरीचशी नावं पडले, तर वाघ पडले नाव, डॉन पडले, काय मला वाटते साहेब पडले, बरीचशी नावं पडलेत.
बरं,
काय जाईल तिथं ज्या त्या अड्ड्यावर फॅनची वेगळी वेगळी नावं पडतात.
हो, फॅन लोकांचं त्याच्यावर प्रेम आहे, त्यामुळे फॅन लोक काही पण नावं ठेवली तरी काय त्याला ते त्याच्या नावाचं सूट होऊन जातं, त्यामध्ये काही नाही विषय,
हा, कोणतंही नाव दे त्याला, कधी म्हणजे नाराज कधी करत नाही. आणि मी अमरदादाची मुलाखत घेतली, अमरदादा म्हणाले की बकासूरचे चाहते एवढे आहेत की फॅनची इच्छा असल्यावर तो म्हणजे म्हणतात ना दुवा लागतात, ते 100% त्याला लागते म्हणावं लागेल.
हो, 100%.
मध्यंतरीच्या काळामध्ये अशी म्हणत होते जरा कमी झालाय, जरा थोडस चक्कर फिरले, जरा कमी झालाय थोडासा, पण ज्यावेळेस अस्तित्वावर प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस म्हणतात ना ते टायगर अभी जिंदा है, त्यागत दाखवून देतो. काय सांगाल त्याबद्दल?
जेव्हा आमच्या इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा तो करून दाखवतो. आत्तापर्यंत 4-5 मैदान झालं सलग नाही, म्हणजे असं आम्ही 2-3 मैदानामध्ये गटाला मार खाला, सेमीला मार खाला, असं 2 ते 3 वेळा झालं. पण आज त्या दिवशी पण आम्ही 1 नंबरच्या पायऱ्यामध्ये होतो, लखन आणि बकासूर. तर वडगावला मैदान झालं, तिथं पण काही कारणास्तव गाडीने सेमीला मार खाला. तर त्याच्यानंतर बऱ्याच लोकांनी असं म्हणजे ट्रोल केल्यासारखं झालं होतं नाही का, आमच्या पण कानावर आलेलं. पण आम्ही बोललो, आपल्याला विश्वास होता की आपल्या बैलावर आपला बैल काय करू शकतो. त्याने एकदा जर का डोक्यात घेतलं ना तर तो कोणाला सुट्टी देत नाही, त्यामुळे त्याने आज करून दाखवलं.
बरेच प्रेक्षकांची इच्छा असते मोठ्या मैदान ज्यावेळेस असतं तेव्हा पैरे पण आता टॉपचे करताय तुम्ही, म्हणजे आता लखन पण टॉपचाच बैल होता, परंतु जरा थोडेसे प्रेक्षक नाराज होतं का, असं जाणवतं का तुम्हाला? म्हणजे असं?
हो, प्रेक्षक नाराज होतो, पण काय आता शेवटी नशिबाचा भाग असतो.
हा
प्रत्येक गोष्ट म्हणजे आपल्या मनासारखी होत नसते.
बर.
चिट्ट्या लागणं किंवा बैल पळणं, त्याच्या गळ्यातलं पळणं किंवा बकासूर पळणं हे आपल्या हातातलं नसतं. ड्रायव्हर, सुट्टी मेकर हे सगळं कसं आहे नशिबाचा भाग असतो. हे सगळं जर का जुळून आलं ना तर गाडी कुठली पण फायनलला राहू शकते.
मला वाटतं फायनल नंतर एक दोन जणांना जरा चांगलंच हे केलं बाकींना समोर, काय लयच रागात होता काय
हो, काय खाली जरा 1 नंबर झाल्यामुळं आम्ही जरा जल्लोष करीत बसलो होतो.
बर.
जल्लोष केल्याच्या नादामध्ये आम्ही तो जरा वैतागला.
हा
वैतागल्यानंतर ना त्याला आपण जो गमजा बांधतो फाड्या, त्याचा त्याला जास्त राग आहे.
हा हम्म
आणि एक मुलगा फाड्या घेऊन समोर आला आणि त्याचा त्याला जरा हे झालं होतं. आणि तिकडं चिक्या म्हणजे सोडला होता, त्याला पण सोडला होता, पण चिक्या सोडला होता.
हम्म
चिक्याची जसं ह्यानी उडी मारली तर चिक्याची खेळ निघली आणि चिक्या साईडला निघून गेला. मग एकटा राहिल्यामुळे एकटा नाही राहिला, त्यामुळे त्याने 1-2 जणांना मारलं. जरा जास्त काही इजा झाली नाही, फक्त असं एक.
हा, पण तेवढं तापट आहे म्हणावं लागेल 100%.
हो, भरपूर तापट तर भरपूर आहे,
मैदानावरती असं दाखवत नाही कधी बाबा एवढा तापट आहे मी, गोट्यावरती किती तापट आहे ते माहिती आहेच तुम्हाला.
दिसताना खूप साधा दिसतो, पण तो काय करू शकतोय महाराष्ट्राला माहिती आहे.
हा 100%. आणि एक प्रकारे जोडीचे वैशिष्ट्य काय सांगशील आणि बबलू चाचांबद्दल काय सांगशील? कारण सेमीला मला वाटते समोर जरा थोडंसं गाडी हे झाली, पडली जरा गाडी आणि चिकेल थोडंफार लागलेलं, बबलू चाचांना पण थोडंफार लागलेलं. का चाचांचं जिद्दीबद्दल काय सांगशील?
चाचा खूप जिद्दी आहे, कारण का पेडगावपासून चाचा प्रत्येक सेमीला पडतोय, त्याच्यामुळं चाचा आपण सेमीला पडला तरी चाचा हार मानत नाही, फायनलला बसतो.
हा, आणि चाच्याकडे बघितलं ना असं इरास पेटून म्हणतात ना, असं त्याच्या डोक्यात असते की बाबा आज नंबर करायचे तर करायचे आज.
चाच्याने एकदा सांगितलं ना खालनं टेन्शन नाही घ्यायचं, मी बघतो, की चाच्याने काम केलंच, विषयच संपला.
हा हा, संपलाच विषय. चाचांबद्दल पण काही जण म्हणतात की चाचाने कमी हात चालवला आज, काय केलं, कमी थाप मारली आज.
चाच्याचं काय, चाचा लोकांना वाटतं चाच्याच्या हाताला स्पीड नाही, पण चाच्याचा जो हात पडतो ना त्याला खूप ताकद आहे.
हा हा हा,
चाच्याचं असं काही लोकांना वाटतं की चाच्याचा हा स्पीडमध्ये चालत नाही, नुसतं मोकळा हात हलवून पण उपयोग नसतो, कारण का ते कसं आहे, तो खूप अनुभवी आहे.
चाचा हात मारत नाही, दोन्ही हात मारत नाही त्याचे. हा
आत्ता नाही म्हणलं तरी चाच्याने जवळजवळ त्याला 4 ते 5 वेळा हिंदकेसरी केलाय, म्हणल्यावर चाचा काय अनुभवी ड्रायव्हर नाही असं म्हणण्यात काय अर्थच नाही आहे.
बर.
कारण का चाचा पण खूप अनुभवी आहे आणि तो त्या डोक्याने चांगली गाडी हाणतो. चाच्याच्या गाडी हाणण्यापेक्षा चाच्याचं जे हँडलिंग आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. चाच्याकडून आजपर्यंत कुठलीच गाडी अशी लॉबी बिबी झाली नाही आपली लय.
सेमीला योग जुळून आला म्हणावं लागेल, कारण ती गाडी होती ती एक नंबरला उतरली, ती गाडी लॉबी झाली आणि बक्याला निकाल मिळाला.
हो, ती जरा लॉबी झाली.
आणि विशेष म्हणजे फायनलला एक नंबर केलाय, ते विशेष म्हणावं लागेल.
मी जेव्हा सेमीचा निकाल पुकारला ना त्यावेळेस आमच्या टीमला सांगितलं होतं आज एक नंबर करणार बैल म्हणून, आणि ते आम्ही पोरं आत्ता म्हणजे बैल घेऊन येताना त्यांना बोलून पण दाखवलं, बोललो होतो तुम्हाला.
हा बर बर. कसं काय काय वाटलं, म्हणजे मनातच वाटलं?
कॉन्फिडन्स आहे आपल्याला बैलाचा फुल फुल कॉन्फिडन्स आहे.
बर. हा.
एकदा बैल सेमी पळून आला की बैलाच्या चेहऱ्यावरून सांगू शकतो आम्ही बैल काय करू शकतो ते.
आणि मला वाटते तू बरेच वर्षापासून बकासूर सोबत आहेस, किती वर्ष झाली मला सांगशील म्हणजे?
हो, झाले 2-2.5 वर्ष आले, 2-2.5 वर्ष आले बकासूर सोबत आहे मी, त्याच्यामुळं भरपूर त्याचं मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तो कधी काय करतो कधी काय करू शकतो.
हा बर. काय आयुष्यात काय साध्य करून दिलंय बकासूरनं तुम्हाला सर्व टीमला?
भरपूर भरपूर सगळ्या पोरांना भरपूर त्यांनी असं म्हणजे कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही आम्हाला. दिसतात सगळी पोरं साधी, पण सगळी पोरं चांगली आहेत,
रिच अँड लॉयल म्हणावं लागतील. हा, श्रीमंत पण आणि
सगळे लॉयल आहेत, सगळे सगळे. कधी पण मैदान सोडून आमच्या पोरांना कधी पण बाहेर बघायचं रॉयलच दिसणार तुम्हाला, फक्त मैदान सोडून.
कामाशी एकनिष्ठ. हा हा.
कारण का मैदानामध्ये फक्त कसं आहे, मैदानामध्ये प्रत्येकाचे हाल वेगळेच असतात, त्यामुळे ऊन ताण असतं, त्यामुळे आम्हाला साधंच राहावं लागतं.
मुळशीकर म्हणतात. बरोबर.
बैलाला पण आमच्या जास्त हिरोगिरीच आवडत नाही, त्याच्यामुळं
सिम्पल असलं की त्याला पण आवडतं सिम्पल म्हणावं.
सिम्पल डिम्पलमध्ये तो कार्यक्रम करून दाखवतो, त्यामुळे आम्हाला काय असं काही जास्त काय याची गरज नाही.
हा. तरी कसं काय आज समर्पित कुणाला करायला आजचा विजय? हॅट.
दोन्ही जोडीला हॅट्रिक झाली, त्यामुळे दोन्ही बैलांच्या एकामेकीची साथ भेटल्याशिवाय ही गाडी पळत नसते, एकामेकीचे दोन्ही बैलांना समर्पित.
हा. जुळून पाहिली एकमेकाला आणि निकालाला दोन्ही पण बैल एक हावरे आहेत म्हणावं लागेल निकालाला दोन्ही पण बैल.
हो, दोन्ही पण आवडेल.
चालतंय, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच आता इथून पुढचं नियोजन केव्हा दिसेल आम्हाला? 6 तारखेला मोठं सांगलीच्या इथं मैदान आहे, काय नियोजन?
इथून पुढचं अजून काही नियोजन झालं नाहीये, पण आता काय मामांचं आता हे मैदान आपलं कसं असतं, बैलाचे पुढले नियोजन होत नाहीत, फक्त मामांचा शब्द असतो, ज्या मैदानावर गेलोय त्या मैदानावर काय होतंय त्याच्यावर पुढलं डिपेंड असतं मैदानाचं.
हा बर.
त्याच्यामुळे आता काय संध्याकाळला मामांचा फोन आला तर आम्ही सज्जच.
हॅट्रिक झाली ना, त्याची पण हॅट्रिक झाली मला वाटतं या मैदानाची.
हो, हॅट्रिक सलग 3 वर्ष फायनलचा मानकरी.
ते साल सांगा किती? सलग 3 वर्षे सलग मला वाटतंय पहिल्या वर्षी प्रथम क्रमांक, दुसऱ्या वर्षी 4 नंबर केला आणि आज पहिला नंबर.
पहिल्या वर्षी 1 नंबर केलता, गेल्या वर्षी 4 का. हो हो, 100%.
लकी आहे म्हणावं लागेल तांबवेचं मैदान. चालतंय, धन्यवाद. तांबवेकरांनी मैदान कसं केलं?
चांगलं मैदान झालं, सगळे निकाल एकदम व्यवस्थित आणि पारदर्शक मैदान झालं.
हा. अमर तात्या पण आहे. अमर तात्या काय आहे?
काय आनंद काय?
काय नाही, चांगला एक नंबर झाला.
एक नंबर झाला. हा, आणि काय वैशिष्ट्य काय जाणवते ते दोन्ही जोडीचे ड्रायव्हर म्हणून बघताना?
ती गाडी कायम घातली तेव्हा राहिलेलीच आहे गाडी.
कायम राहिलीच.
एक नंबर झाली ती त्या गाडी.
आणि आपला मागच्या जे बिल्डर आहेत म्हणावं लागतील क्षेत्रातले, बैलगाड्या शर्यत क्षेत्रातले, काय सांगशील त्याच्याबद्दल, काय सांगशील?
हे काय दिवस आहे, त्याला काय म्हणायचं नाही कोणी.
हा, चालतंय, चला, धन्यवाद. काय सांगशील, जेव्हा जेव्हा तू असतोय त्यावेळेस एक नंबर करतोय, गराडे असो, कुठलं पण मैदान असो, विषय काय बकासूरला सांगताय का काय आज बाबा झालाच पाहिजे एक नंबर?
त्याचं काय नाही, बैल आपली राखतो मी असं आहे.
आणि तू बकासूरचं एक वेगळं नातं आहे, एक बॉन्ड म्हणतात ना, जुळून आलाय त्या काय?
आता पहिल्यापासूनच आहे माहिती काय, बारक्यापणापासूनच याचं मान आहे.
हा.
त्याच्यामुळे काय.
काय जोडीची वैशिष्ट्य काय जाणवली, कशी पळते जोडी? कशी?
जोडी चांगली पळती.
हा.
जेव्हा ज्या ज्या वेळेस गाडी पळल्या त्या त्यावेळेस गाडी फायनलच राहिल्या.
फायनलला राहिले. मला वाटते तीनदा पाहिली, तीनदा एक नंबर केला.
हो, तीनदा. हो.
असं क्वचित झालं की बाबा जोडी पाहिली आणि तीनदा प्रथम क्रमांक.
झाली आज.
हा. आणि बरेच मला वाटते जवळपास 1-1.5 महिना झाला असेल, प्रथम क्रमांकाची प्रतीक्षा संपली म्हणावं लागेल.
हा, 20-25 दिवस झाला असेल.
हा.
दीड एक महिना नाही.
सडावाघापूर मैदान झालेलं, त्यानंतर गुलाल घेत होता. पण एक नंबर हा.
गुलाल घेत होता, काय होत नव्हता. काय हारजीत असती.
बर.
चालायची एवढं.
सहाला दिसणार आहे का सांगली मैदानात?
काही नाही दिसणार.
नाही का? अजून फिक्स नाही अजून.
अजून नाही काय नियोजन. पण नाही काय अजून मामांचा फोन आला.
बर, म्हणजे होऊ पण शकतं नाही पण, असं काय सांगू शकत नाही.
अजून काय सांगू शकत नाही आतापर्यंत, म्हणजे काय नाहीच.
बर.
पण आता बघू तरी मामांचा.
कसं कुणाला समर्पित करायला आजचा विजय, कसं काय? कारण संपूर्ण टीमचं यश आहे.
हा, सगळ्या टीमलाच.
हा.
सगळी मित्रमंडळी, सगळं जेवढं फॅन्स फॉलोअर्स आहेत सगळं त्यांनाच.
चालतंय, धन्यवाद मोने भाऊ. आता कसं काय म्हणजे सातारा भागात वगैरे दिसेल का बाकी पळताना?
हो, दिसणार ना आता.
हा.
दिसणार ना.
मला वाटतं लिंब मैदानात आलेलं त्यावेळेस सातारकर एवढे खुश झालेले त्याला बघून.
त्या साईडला येणार ना मैदान जशी पडेल ना.
हा.
आता विषय काय झाला, आमच्या साईडला बी यात्रेचे मैदान पडायला लागले.
बरोबर.
आणि तिकडं जरी नाही पळावलं तरी मग त्या साईडचे फॅन्स फॉलोअर्स नाराज होते, त्या साईडचे बी नाराज होते. त्याच्यामुळे सगळ्यांची मनं धरून जिथं आपल्याला शक्य होईल तिथं आपला बैल 100% जाईल.
चालतंय, धन्यवाद.
हो.